जय श्री स्वामी समर्थक नमस्कार मंडळी हिंदू परंपरेत पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व आहे त्याहीपेक्षा माघ महिन्याची पौर्णिमा ही व्रत दान आणि संकल्प यासाठी सर्वोत्तम मानले जाते जिथे एकीकडे शरद पौर्णिमा हा लक्ष्मीप्राप्तीचा विशेष दिवस असतो त्याचप्रमाणे माघ महिन्यातील पौर्णिमा हा श्री विष्णूच्या उपासनेचा विशेष दिवस असतो या तिथीचे स्नान दान आणि जप हे गुणकारक आणि फलदायी असल्याचे सांगितले जाते माघ पौर्णिमेला माघ स्नानाचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे माघ महिन्यात गंगेत स्नान विष्णूची पूजा याचे विशेष महत्त्व आहे यंदा माघ पौर्णिमा चोवीस फेब्रुवारी रोजी आहे माघ महिन्याचे महत्त्व माघ महिन्यात चालणारे हे स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून होऊन माघ पौर्णिमेपर्यंत संपते तिर्थराज वयागमधले कल्पवास केल्यानंतर ते स्नान करण्याचा शेवटचा दिवस म्हणजे माघ पौर्णिमा हिंदू मान्यतेनुसार माघ महिन्यात स्नान करणाऱ्या लोकांवर भगवान मेलमाघ प्रसन्न होतात आणि त्यांना सुख सौभाग्य धन संतते आणि मोक्ष देतात माघ नक्षत्राचा हृदय हा माघ पौर्णिमेचा उगम आहे माघ नक्षत्र यश्री विष्णूचे हृदय आहे असे म्हटले जाते माघ पौर्णिमा व्रत आणि उपासना पद्धत माघ पौर्णिमेला स्नान दान हवन व्रत आणि जप केले जातात या दिवशी भगवान विष्णूची पूजा इतरांचे श्राद्ध आणि गरिबांना दान द्यावे माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी पवित्र नदी जलाशय विहिरीवर किंवा घरात नद्यांचे नामस्मरण करून स्नान करावे स्नानानंतर सूर्यमंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे स्नान केल्यानंतर व्रताच्या संकल्पाने भगवान मधुसूदन अर्थात श्रीकृष्णाची पूजा करावी दुपारी हरीब लोकांना आणि ब्राह्मणांना अन्नदान करून दान दक्षिणा द्यावी तिळ आणि काळे तीळ दान करण्याचे विशेष महत्त्व सांगितले गेले आहे माघ महिन्यात काळ्या केळाने हवन करावे आणि पितरांची पूजा काळ्या केळाने करावी व्रतकथा एका पौराणिक कथेनुसार कांतिका नगरात विदेश नावाचा ब्राह्मण राहत होता दररोज मिळत असलेल्या भिक्षा आणि दांगल्यावर त्याची जीविका सुरू होती त्याला संतान नव्हते एकदा त्याची पत्नी भिक्षा मागण्यासाठी नगरात गेली असताना तिला सर्वांनी वांज म्हणून भिक्षा देण्यास नकार दिला तेव्हा तिला एकाने सोळा दिवस खाली देवीची पूजा करण्यास सांगितले सांगितल्याप्रमाणे पती पत्नीने तसेच केले त्यांची वृत्ती बघून सोळा दिवसांनंतर देवी प्रकट झाली आणि देवीने ब्राह्मणाच्या पत्नीला गर्भवती होण्याचा आशीर्वाद दिला आणि म्हटले की आपल्या सामर्थ्यानुसार प्रत्येक पौर्णिमेला दिवा लावा या प्रकारे प्रत्येक पौर्णिमेला दिवे वाढवत जावे जोपर्यंत किमान दिवे होत नाही मग ब्राह्मणाने आपल्याला पत्नीला पूजेसाठी झाडावर नांबल्याचे कच्च फळ ठेवून दिले आणि पूजा केल्यावर त्याची पत्नी गर्भवती झाली प्रत्येक पौर्णिमेला देवीने सांगितल्याप्रमाणे ती दिवे लावत होती देवीच्या कृपेने तिने पुत्राला जन्म दिला ज्याचे नाव देवदास असे ठेवले देवदास मोठ्या झाल्यावर त्याला त्याच्या मामासोबत शिक्षण घेण्यासाठी काशी येथे पाठवले काशी कसे काही घडले की भूक्याने देवदासाचे विवाह झाले देवदास म्हणाला की तो अल्पायू आहे तरी बळजही त्याचा विवाह केला गेला जेव्हा देवदासला घेऊन जाण्यासाठी काळ आला तर ब्राह्मण दंपतीने पौर्णिमेचं व्रत केलं होते म्हणून काळ त्याला घेऊन जाण्यात असं वर्ग ठरला तेव्हापासून पौर्णिमा व्रत केल्याने संकट टळतं आणि सर्व इच्छा पूर्ण होता कसे म्हटले जाते अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राइब करा धन्यवाद